रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निवडणुका जिंकण्यासाठीच लढायच्या असतात, माजी आमदार उल्हास पाटील. अद्याप पालिका निवडणुकीचे बिगुल वाजले नसले तरीही येणाऱ्या पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड या ठिकाणी लोकांना चांगले प्रशासन मिळावं यासाठी प्रयत्नशील असणार आहेत. प्रसंगी तडजोड करू, मात्र यावेळी माझ्या कार्यकर्त्यावर अन्याय होता कामा नये. निवडणुका लढवण्यासाठीच जिंकायच्या असतात, असे शुक्रवारी माजी आमदार उल्हास पाटील यांनी शिरोळ येथे पालिका निवडणुकीबाबत वक्तव्य केलं आहे. येणाऱ्या पालिका निवडणुकीमध्ये शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड येथील नगरपरिषदांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांना स्वतःला न्याय मिळावा असे वाटते. त्यांच्या उमेदवारीबाबत मागणी पण असणार आहे. तिन्ही पालिकेच्या निवडणुकीत आघाडीबाबत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी परिस्थिती आहे. मात्र धोरणात्मक परिस्थितीला सामोरे जात असताना सामूहिक विचार करून निवडणुकीला सामोरे जायचे आहे. उमेदवारीबाबत समज गैरसमज असणार आहेत, मात्र लोकांना चांगले प्रशासन मिळावे यासाठी त्यावेळेला तडजोडीची भूमिका घ्यावी लागणार असून आमची सहकार्याची भूमिका असणार आहे. मात्र याचा अर्थ असा नाही की आमच्या कार्यकर्त्यांच्या आशा आकांक्षा दाबून पुढे जायचे आहे, असं नाही. कार्यकर्त्यांचा सन्मान ठेवून त्या कार्यकर्त्याला संधी मिळाली पाहिजे. त्यामुळे निवडणुका या जिंकण्यासाठीच लढायच्या असतात, हा आमचा अजेंडा असणार आहे, असे माजी आमदार उल्हास पाटील यांनी शुक्रवारी शिरोळ येथे आपल्या भावना पालिका निवडणुकीबाबत बोलताना व्यक्त केल्या. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून इजाज खान पठाण.
काय भूमिका असेल?
अधिकृत निवडणुकीची घोषणा जरी झाली असली तरी अजून आचारसंहिता लागलेली नाही. एका बाजूला या तीन आपल्या मतदारसंघामध्ये तीन गावांमध्ये निवडणूक आहे, जयसिंगपूर, शिरोळ आणि कुरुंदवाड. या ठिकाणी सगळ्याच कार्यकर्त्यांना निवडणुकीला सामोरं जात असताना त्यांना स्वतःला न्याय मिळावा असं वाटतंय, त्यांची मागणी पण आहे. आता अलायन्स संदर्भात प्रत्येकाला वाटतंय, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी परिस्थिती आहे. मात्र धोरणात्मक निर्णय म्हणून सामूहिक सगळ्यांचा एकत्रित विचार करून आपल्याला त्या पद्धतीनं या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. निवडणुकीला सामोरं जात असताना एकमेकांच्या निवडणुकीच्या प्रतिनिधित्वाबद्दल समज गैरसमज असणार आहेत, मात्र या सगळ्यावरती मात करून आपल्याला लोकांना चांगल्या पद्धतीचं प्रशासन देण्यासाठी जे काही तडजोडीची भूमिका उद्याच्या काळात घ्यावी लागणार आहे, त्याच्यामध्ये आमच्या त्या सगळ्याच लोकांना सहकार्याची भूमिका असणार आहे. मात्र ह्याचा अर्थ असा नव्हे की आपल्या कार्यकर्त्यांच्या इच्छा आकांक्षा दाबून आम्हाला पुढे जायचं आहे, असं नाही आहे. कार्यकर्त्याचा सन्मान ठेवून त्या कार्यकर्त्याला सुद्धा त्या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे. निवडणुका ह्या जिंकण्यासाठीच लढायच्या असतात, त्यामुळे तोही आमचा अजेंडा असणार आहे.